सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 185 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि स्वीटी ट्रेकवरून घरी आले. आर्यन थोडा सॅड होता. तो हातामध्ये सतत मोबाईल घ्यायचा आणि गोल गोल फिरवायचा. आर्याचा नंबर काढायचा, पुन्हा इंद्राचा नंबर काढायचा, पण फोन लावत नव्हता. त्याची अस्वस्थता वाढत चालली होती आणि स्वीटी त्याच्यासाठी दूध घेऊन आली आणि त्याला म्हणाली, आर्यन दूध घे, मी आलेच. आणि त्याच्याकडे बघत बघतच चेंज करायला गेली. मग ती तिचा नाईट गाऊन घालून आली. तरीही त्याचं तिच्याकडे लक्ष नव्हतं आणि ती आता मुद्दाम त्याच्यासमोर नखरे करत होती. त्यानं तिच्याकडे पाहावं, तिला मिठीत घ्यावी असं तिला वाटत होतं. आज तिचा मूड खूप रोमॅन्टिक होता आणि आत्ता तिनं तिच्या त्या नाईट गाऊनचा वरचा कवर काढला आणि फक्त आतल्या शॉर्ट गाऊनवर त्याच्यासमोर आली. पण तरीही आर्यन त्याच्या त्याच्या विचारात होता आणि स्वीटीला तर समजतच नव्हतं की तो असा का आहे. मग ती म्हणाली, आर्यन काय चाललंय तुझं? लक्ष कुठे आहे? कसला इतका विचार करतोस? आर्यन म्हणाला, प्रिन्सेसचा. आज तिला लागलं ना, खूप त्रास होत असेल का गं तिला? मी तिची एका शब्दानं चौकशी केली नाही. स्वीटी, मी खूप वाईट भाऊ आहे का गं? आणि स्वीटी हसली आणि म्हणाली, ओ गॉड, याचा विचार करतोस होय? मग वेडा आहेस तू. तिचा विचार करण्याची काही गरज नाही आणि काळजी करण्याची सुद्धा गरज नाही. तुझ्यापेक्षाही जास्त काळजी करणारा कोणीतरी आता आहे तिच्या आयुष्यात. घे बरं दूध पी. तरीही आर्यन म्हणाला, स्वीटी, मी तिला उद्या भेटून येतो, त्याशिवाय मला चैन पडणार नाही. फोन करू का गं एक? स्वीटी म्हणाली, नको आर्यन. आज ते दोघे खूप क्लोज आले होते. सतत माझा दादा, माझे डॅड असं म्हणणारी आरू चक्क तुला डावलून इंद्रासाठी पाणी घेऊन गेली. याचा अर्थ तिला त्याचं महत्त्व समजायला लागलं आहे.
आता कदाचित ते एकमेकांशी काहीतरी शेअर करत असतील. तुझा फोन जायचा आणि त्यांना डिस्टर्ब व्हायचं. तू दूध पी आणि झोप. आणि आर्यन म्हणाला, येस, you R right. तसंही उद्या ऑफिसमध्ये इंद्रा येईल आणि मग कळेल की काय झालं. स्वीटी म्हणाली, मग आता नको विचार करू. असं म्हणून तिनं त्याला दूध पाजलं आणि म्हणाली, पियाजी, त्या प्रिन्सेसची काळजी आहे तुम्हाला आणि या प्रिन्सेसचं काय? तिचा हबी तर त्याच्या सिस्टरच्या आठवणीत सॅड आहे आणि माझी आठवण काढायला तर कोणच नाही. मला भाऊ पण नाही आणि बहीण पण नाही. माझं जे काही आहे ते सगळं तूच आहे. Aryan, I want you baby. आणि आर्यन आता खरंच खूप कंटाळला होता. तरीही त्यानं तिच्या दिशेनं एक हात केला आणि तिला जवळ बोलवून मिठीत घेतली आणि तिचे गालावरचे केस कानाच्या मागं सरकवत म्हणाला, baby, I am really sorry, but I am so tired. खूप थकलोय मी. आज के दिन छुट्टी लेते हैं ना. आणि स्वीटी हसली आणि म्हणाली, ओ my God, Aryan sir आणि सुट्टी घेणार, ते सुद्धा रोमॅन्समधून? हे थोडं वियर्ड वाटत नाही का? आणि आर्यन थोडं वाईट तोंड करून म्हणाला, जाने मन समझा करो ना. आणि ती लगेच म्हणाली, ओके बाबा ओके. असं म्हणून ती उठली आणि तिचा लाँग गाऊन घालायला लागली. तसं त्यानं तो गाऊन घेतला आणि बाजूला फेकत म्हणाला, असू दे ना, अशीच झोप. रात को कुछ भी ऊच नीच हो सकता है. तशी स्वीटी लाजून हसली. मग दोघेही खरं तर आज खूप कंटाळले होते आणि एकमेकांच्या मिठीत झोपले. आर्यन म्हणाला, बेबी thank you मला समजून घेण्यासाठी, पण तुला नाही म्हणताना मलाही खूप वाईट वाटतं. स्वीटी म्हणाली, इतकं काय त्यात, उद्या आहेच की आपण एकत्र, आणि तसंही तुला सारखंच युद्धाच्या मैदानात उतरवायला मलाही नाही आवडत. असं म्हणून ती हसली. आर्यन पण हसला आणि म्हणाला, you mean to say romantic युद्ध, नॉटी गर्ल. असं म्हणून त्यानं पुन्हा तिला खूप जवळ घेतली आणि पटकन झोपला. आणि स्वीटी मात्र एकटीच बडबड बडबड करत होती. आणि मग काही वेळानं तिच्या लक्षात आलं की तो केव्हाच झोपला आहे आणि मग तीही झोपली.
आणि आता इकडे आर्यासुद्धा फ्रेश होऊन आली आणि तिने तिचे कपडे चेंज केले आणि फ्रॉक घातला. आणि इंद्रा कुठे झोपेल आणि मग मी कुठे झोपू असा विचार करत बसली होती. त्याची झोपण्याची जागा फिक्स झाली की मग ती झोपणार होती. आणि आता इंद्रा रूममध्ये आला तेव्हा त्यानं पटकन क्रीम घेतली आणि तिच्या पायात बसला आणि म्हणाला, आरू तुझा फ्रॉक वर घे, मला तुला क्रीम लावायची आहे. तसं आर्यानं आता संकोचून तिचा फ्रॉक घट्ट पकडला आणि गप्प बसली. आता ती घाबरली नाही तर संकोचली. मग इंद्रा म्हणाला, आरू मी काय म्हणालो, फ्रॉक वर घे का मी घेऊ? आणि आर्या म्हणाली, इंद्रा नको, मी करते. इंद्रा म्हणाला, नाही, तू कशी करशील ते मला माहीत आहे, तुला क्रीम मीच लावणार, चल पटकन हात काढ, असं तो अधिकारानं म्हणाला. आणि आर्या म्हणाली, इंद्रा तुला काही कळतं की नाही, असं मुलींच्या फ्रॉकला हात नाही लावत. इंद्रा हसून म्हणाला, डार्लिंग you R wrong, परक्या मुलींच्या फ्रॉकला हात नाही लावत असं म्हणायचं आहे का तुला? आणि तू कोणी परकी नाहीस, you are my darling wife. आपण दोघं एका रूममध्ये राहतो, एका बेडवर झोपतो, मग आपल्यामध्ये हा आडपडदा कशासाठी? आरू मी काय म्हणतोय तुला कळतं ना? सगळ्या जमान्याच्या दृष्टीने आपण नवरा बायको आहोत आणि आपल्या दोघांमध्ये ते सगळं चालतं जे इतर नॉर्मल कपलमध्ये होतं असं सगळ्यांना वाटतं, पण तुझ्यात आणि माझ्यात जे काही आहे ते फक्त आपल्या दोघांनाच माहीत आहे. मी तुला तुझा वेळ दिला आणि तू आणखीन किती वेळ लावशील माझा स्वीकार करायला मलाच माहीत नाही. आर्या आता त्याचं बोलणं गुपचूप ऐकत होती. नेहमीसारखा वेडेपणा करत नव्हती. ट्रेकवरून आल्यापासून ती जरा शांत शांतच होती. आणि इंद्राचं लक्ष पुन्हा तिच्या फ्रॉकवर गेलं आणि गुडघ्यातून रक्त येऊन तिच्या फ्रॉकला लागलं होतं. मग इंद्रा म्हणाला, ओ my God Aaru please हात काढ, मला क्रीम लावू दे, बघ रक्त येतं, हात काढ बरं. असं म्हणून त्यानं तिचा हात झटकला आणि हळूहळू हळूहळू तिचा फ्रॉक गुडघ्यापर्यंत वर घेऊ लागला. आणि जसजसं तिच्या गोऱ्या गोऱ्या पायाचं दर्शन होईल तसतसं त्यालासुद्धा खूप अस्वस्थ वाटायला लागलं.
पण त्यानं आता त्याच्या चेहऱ्यावर तसं काहीच दिसू न देता तिचा फ्रॉक तिच्या मांडीवर ठेवला. आणि आर्यानं मात्र डोळे झाकून घेतले होते. का कोणास ठाऊक, पण आता नेहमीसारखं चिडून ओरडून तू बाजूला हो, मला हात लावू नको असं ती म्हणतच नव्हती. बहुतेक आज त्याच्या पाठीवर बसून सवारी करून करून त्याच्या टचची तिला सवय झाली होती. आणि इंद्राचे डोळे आता झोप आल्यासारखे पेंगुळले होते आणि मादक झाले होते. त्यानं हळूवार बोटावर क्रीम घेतली आणि तिच्या गुडघ्यावरच्या जखमेवर गोल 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 राऊंड शेपमध्ये ते बोट फिरवू लागला. तसतसं तिच्या जखमेत मलम जाऊन तिला चरचरलं आणि तिने त्याच्या खांद्यावर जोरात हात ठेवला आधारासाठी आणि ओरडली, आह इंद्रा हळू ना, दुखतं. तशी इंद्रानं तिच्या जखमेवर हळूवार फुंकर घातली आणि म्हणाला, झालं, थोडंसं फक्त. आणि मग त्यानं पुन्हा त्या जखमेवर हळूवार बोट फिरवायला सुरुवात केली आणि म्हणाला, आता छान वाटेल. मग तो जसजसं बोट फिरवेल तसतसं त्या एका बोटाच्या स्पर्शानं अख्ख्या आर्याच्या शरीरात तळपायापासून मस्तकापर्यंत काहीतरी होत होतं. Something sweet and interesting. आणि मग थोड्या वेळाने इंद्रा थांबला आणि त्यानं त्याचं बोट तिच्या गुडघ्यापासून बाजूला काढून घेतलं आणि त्याचा स्पर्श थांबला तसं तिने डोळे उघडले आणि बघितलं आणि म्हणाली, का थांबलास? तसा इंद्रा चकित होऊन म्हणाला, काय म्हणालीस? Come again. तशी ती थोडी गालात हसली आणि संकोचून म्हणाली, काही नाही, झोपायचं का असं म्हणाले मी. आणि इंद्रा मलमच्या बॉटलला ढक्कन लावत म्हणाला, झोपायचं, दुसरं काय करायचं, अंताक्षरी तर नाही खेळू शकत आता. आणि आर्या म्हणाली, आज तुझ्या मीटिंग नाहीत का? आणि इंद्रा म्हणाला, मॅडम आज संडे आहे आणि संडे दिवशी ऑनलाईन कामातसुद्धा मी सुट्टी घेतो. मग आता आर्या फ्रॉक खाली घेणार इतक्यात इंद्रा पुन्हा म्हणाला, आरू फ्रॉक खाली घेऊ नकोस, मलम सुकू दे. आणि तिला आता त्याच्यासमोर इतका वर फ्रॉक घेऊन बसायला ऑड वाटत होतं. आणि त्यानं आता मालतीला हाक मारली.
आणि मालती हळदीचं दूध घेऊन आली आणि आर्या म्हणाली, इंद्रा मी दूध पिणार नाही, मला नाही आवडत. आणि तो तिला समजावत म्हणाला, आरू तुला जखम झाली आणि जखमेमुळे बॅड बॅक्टेरिया तयार होतात जखमेमध्ये आणि हळदीच्या दुधाने ते मरतात. दूध तर पिलंच पाहिजे, त्यानं तुला एनर्जी येईल. मग त्यानं तिला दूध पाजलं आणि तो म्हणाला, and thank you so much, आज तू तुझ्या भावाला पाणी न देता मला पाणी दिलं. आर्या म्हणाली, तू माझी किती हेल्प केली, मग मी तुला फक्त पाणी दिलं तर काय झालं? पण इंद्रा एक विचारू मी तुला? मी तुला इतका त्रास देते, इतकी तुझ्यावर चिडते, तरीही तू माझी मदत का केली? तुला माझा राग नाही येत? आणि इंद्रा तिला तशीच मागे सरकवत अंगावर ब्लँकेट ठेवत म्हणाला, लाईफ पार्टनरवर प्रेम करतात, त्याच्यावर राग करत नाहीत, कारण आपला लाईफ पार्टनरच शेवटपर्यंत आपल्याला साथ देत असतो. असं म्हटला आणि तो सोफ्यावर झोपायला निघाला. आणि ती म्हणाली, इंद्रा आज इथे नाही झोपणार तू? आणि इंद्रा म्हणाला, सोफा सुकला आहे ना आणि तुला जखम झाली आहे, उगीचच माझा हातपाय तुला लागला तर? असं म्हणून इंद्रा सोफ्यावर झोपला. आणि आरू म्हणाली, इंद्रा तू माझी किती केअर करतोस रे, अगदी माझ्या डॅडसारखी. आणि इंद्रा म्हणाला, thank you, तुला आता तरी कळलं की मी तुझी केअर करतोय. प्रिन्सेसला प्रिन्सेससारखंच ठेवली पाहिजे ना, मग घर कोणतंही असू द्या. आणि आरू, मी तुझ्या डॅडना प्रॉमिस केलंय की तू तुझ्या घरात जशी राहायची तशीच इथेही राहशील आणि इथेही तुझे खूप लाड होतील. आणि आर्या हसून म्हणाली, पण इंद्रा बाकी तुझ्या हिंमतची दाद दिली पाहिजे बरं का, कोणीही माझ्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही आणि तू चक्क मला पळवून लग्न केलं आणि तुझ्यात इतकी हिंमत आली रे कुठून? आणि आता इंद्रा त्यांच्या लग्नाचे सगळे क्षण आठवले आणि बोलण्याच्या ओघात म्हणाला, माझ्यात कुठली इतकी हिंमत, तुझ्या डॅडने सांगितलं तुला पळवायला. तशी आर्या दचकली आणि म्हणाली, वॉट, काय म्हणालास? तसं आता इंद्रानं जीभ चावली आणि तिच्याकडे पाठ केली आणि म्हणाला, काही नाही, झोपायचं, आणि गुपचूप झोपला. आणि आज जो काही बराच एकमेकांचा स्पर्श झाला होता तो आठवत आठवत तो हसत हसत झोपला. मग आर्यासुद्धा झोपली. मग दुसऱ्या दिवशी इंद्रा नाश्ता करून ऑफिसला गेला आणि त्याचा टिफिन पाठवताना नेमकी आरू तिथं आली आणि म्हणाली, मॉम काय करता? इंद्राची आई म्हणाली, इंद्राचे बाबा आणि इंद्रा दोघांसाठी टिफिन पॅक करते लंचचे. आणि आर्या म्हणाली, मी इंद्राचा टिफिन पॅक करू? आणि इंद्राच्या आईला आता थोडं नवलच वाटलं आणि बहुतेक आता त्याच्यासाठी आरूला काहीतरी करावं वाटतं तर करू दे म्हणून तिने इंद्राचा टिफिन तिच्या ताब्यात दिला. आणि आता आरूला आठवलं पिहू आणि स्वीटी दी काय म्हणाली होती, आपल्या माणसासाठी काहीतरी करायचं आणि चिठ्ठी पाठवायची. आणि तिने आता तिथलीच एक चिठ्ठी घेतली आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलं आणि टिफिनमध्ये टाकलं आणि मग झाकण लावलं आणि इंद्रासाठी टिफिन पाठवला. टिफिन गेला आणि इंद्राच्या आईने इंद्राला लगेच फोन करून सांगितलं आणि म्हणाली, इंद्रा गुड न्यूज आहे, आज आरूनं चक्क तुझ्यासाठी टिफिन पाठवला. आणि हे ऐकून इंद्रा तर खुश होणार नाही असं होणारच नाही. मग लंच ब्रेकमध्ये चौघेही बसले आणि इंद्राचा टिफिन उघडला तशी त्यात चिठ्ठीसुद्धा दिसली. तसे अतुल, अर्जुन आणि आर्यन तिघेही चकित झाले आणि म्हणाले, वाव, आज प्यार के गुलाब यहाँ से खिलने लगे है. आणि अतुल म्हणाला, आमची आरूसुद्धा शिकली बरं का रोमॅन्टिक वागायला. आणि आता ही चिठ्ठी वाचून इंद्राला चार घास जास्त जेवण जाणार, हो ना इंद्रा? आणि इंद्रानं हसूनच ती चिठ्ठी उघडली आणि वाचली आणि त्याचं तोंड पडलं. आणि आर्यन म्हणाला, इंद्रा काय झालं? आणि इंद्रानं ती चिठ्ठी त्याच्या हातात दिली. त्यानंही चिठ्ठी वाचली आणि खूप हसला. अतुल आणि अर्जुन म्हणाले, भाई हमें भी तो दिखाओ, क्या है उसमें? आणि आर्यनने त्या दोघांना चिठ्ठी वाचायला दिली आणि दोघेही खूप हसले, कारण त्यात लिहिलं होतं, Indra, if you love me, जर तू माझ्यावर प्रेम करत असशील तर अजिबात टिफिन खाऊ नकोस, मी सांगेपर्यंत उपाशी राहायचं.
आणि आता इंद्रा मनातल्या मनात खूप रडायला लागला आणि हे तिघेजण त्याला खूप हसत होते. आणि इंद्रा मनात म्हणाला, कसलीही परीक्षा, मला भूक लागली आहे यार. आणि आता अतुल त्याची अवस्था बघून गाणंच म्हणायला लागला, इम्तिहा हो गई इंतजार की, आई ना कुछ खबर मेरे यार की, है मुझे ये यकीन बेवफा वो नहीं, फिर वजह क्या हुई इंतजार की. आणि आता सगळे हसत हसत जेवत होते आणि इंद्रा गप्प बसला. आणि अर्जुन म्हणाला, इंद्रा तिचं मनावर घेऊ नकोस, तिनं जोक केला, तू खा. आणि इंद्रा म्हणाला, नो सर, जोक असे ना का, पण तिला माझ्या प्रेमाची परीक्षा बघायची आहे आणि मी तयार आहे हवी ती परीक्षा द्यायला. असं म्हणून उठला आणि केबिनमध्ये निघून गेला आणि फाईलमध्ये डोकं घालून बसला. मग अतुलने त्याचा डबा घेतला आणि म्हणाला, ओय होय, ये कोहिनूर का हीरा तो भूखा ही रह गया, <laughs> जरा देखे तो है उस क्या है उसके टिफिन में. असं म्हणून त्या तिघांनी त्याच्या टिफिनवर ताव मारला. आणि इंद्रा बेचारा शादी का लड्डू खाकर भी भूखा था और क्यों खाया असं म्हणून पछतावा करत होता.